पण सर्व उपोषणाला यासाठी बसलोत की दिलीपराव ढाकणे, बरोबर आहे, आणि त्यांचे चिरंजीव महेश ढाकणे यांच्यावर जो सतीश उर्फ खोक्या यांनी जो हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये बापल्याला त्यांनी जबर मारहाण करून त्या दिलीपरावाचे पूर्ण दात त्यांनी पाळले, तरी पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला नाही. म्हणून आपण शिरूर तालुक्याच्या वतीनं आपला मोर्चा काढला आणि त्याच्यानंतर तो गुन्हा दाखल झाला. वास्तविक पाहता त्याला अनेक लोकांनी रूप निराळ्या पद्धतीने दिलं लोकप्रतिनिधींनी, आणि पुन्हा त्यांच्यावरच खोटा गुन्हा दाखल केला. तिथपर्यंत बी हे थांबले नाही. कोणत्याही गोष्टीला मर्यादा असती. जे माणसं आपल्यावर गुन्हा दाखल करतात तेच ह्या कुटुंबाला भेटायला येतात आणि आपलं दाटूमुठी साठवण करतात. मित्रांनो, आता त्या दिवशी खोक्याचं घर जाळलं म्हणतात. घर जाळायचा संबंधच काय आलाय? खोक्याचं घर पाळलंय वन विभागाने आणि त्याचे सगळं जे साहित्य होतं ते वन विभागाने जप्त केलंय. मग जाळलं नेमकं काय? ते हरणाचे कातडे, ते मोराचे पिसं हे इकडे तिकडे पडलेले होते, म्हणून पुन्हा कोणी पाहिन म्हणून त्यांनीच ते जाळलंय. म्हणजे घर कोणी जाळलंच नाही ना. आणि घर जाळणारा हे म्हणलं आता आरोपी नंबर एक दोन आपले नाव टाकलेत, बरं झालं नाव टाकले तर इथं जी भाकरी खायच्या तर तिथं खाऊ, कुठं तरी खायच्यात. परंतु हे जे चाललंय आता तुम्ही जे बोलता समाज समाज, आता समाज काही एवढंच नाही. Mumbai ला येणारा इथं आपल्याला शंभर लोकांचीच परवानगी, शंभर लोकांचीच परवानगी असल्यामुळं आपले लोक भरपूर आलेत, पण बाहेर आहेत, रेंजच्या बाहेरच जाऊन बाहेर बाहेर बसलेत. परंतु हे जे आंदोलन आहे आपलं, तर पूर्ण अशा तयारीने आलात आणि आम्ही अशा तयारीने आलोत की इथं न्याय मिळाल्याशिवाय उठायचं नाही, आपण इथंच बसणार आहेत. मग जोपर्यंत आपल्याला कोणी भेट देत नाही किंवा वन विभागाचा माणूस सांगत नाही बाबा हरणं मारलेले याच्यावर खरा गुन्हा आत आणि का हरणं मारण्याचा गुन्हा दाखल झालेला नाही माझ्या माहिती प्रमाणे. मग त्याचं त्याचे रिपोर्ट आणि कसे आले नाही, मग ती कोणती प्रयोगशाळा आहे अशी? आणि मला तर काही कळानाच, हे खातं आपल्यावरच गुन्हे दाखल करते काय? म्हणजे नेमकं नाटक काय चाललंय? आपल्यातले आपल्यातच स्पर्धा लावली आणि आपलेच गुडघे फोडायची बारी केली यांनी. म्हणून आता आता इलेक्शन काही जवळ नाही, यांचे गुडघे फोडायला लय टाईम आहे, पण आपले आता अगोदर फोडले त्यांनी. म्हणून जरा समाजाने सावध व्हावं. समाज काही एक नाही, सर्व ओबीसी समाज संघटित होणं गरजेचं आहे आणि सर्वांनी ह्या पाठिंब्याला शंभर टक्के ह्या पिता पुत्राला यांच्या पाठीमागं आपण खंबीर उभा राहावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझी रजा घेतो.